तर तुम्ही माझ्या मागे बघताय ही हळदीची झाडं आहेत आणि आता आपण हळकुंड काढणार आहेत. वेल, ही प्रोसेस कशी असते सगळं मला माहिती आहे. म्हणजे वाईमध्ये एक फॅक्टरी आहे, माझ्या वडिलांच्या फ्रेंडचीच आहे. सो आम्ही त्यांच्या इथे गेलेलो तेव्हा ते पूर्ण बघितलेलं की हळकुंडापासून ते वाळवून आणि मग ते पूर्ण हळद कशी बनते ॲक्च्युअल. तर आज घरगुतीच आपण थोडीशी हळद बनवणार आहे. आता आज आपण हळकुंड काढूयात. वेल, या माझ्या आजी लागतात. जरी आजी दिसत नसल्या तरी माझ्यासाठी आजी आहेत, खूप यंग आहेत. पाला बाजूला केला पाहिजे. मारू का टिकाव? बाजूला लागेल, बरोबर आहे का? मी पहिल्यांदा हळकुंड काढून बघतीये. म्हणजे झाडं बघितलेले खूप वेळा, लावलीत पण, पण आज कळेल कसं असतं. वा वा, पण ही तोडायला आली आहे ना आता?
हम्म. हा, बघून काढून तर बघून खोल खांदायचा खाली राहते मग.
हो हो. हम्म, घ्या थोडस पकडते मी.
समोर खाली खांदायचं थोडं. हं.
वा वा, अशी हे हळकुंड असतात.
त्या साईडने
हम्म, थोडी माती काढूयात म्हणजे दिसेल जरा क्लिअर. चांगली वाढ झाली हा.
माती ना त्याला, त्याच्यामुळे दिसनात. हो का, आत कशी छान आहेत, किती मोठे मोठे आहेत.
हम्म, हो, खूप मोठे आहेत. थोडस आपण पाण्यात धुवून घेऊ म्हणजे ना.
हम्म, असंच गठ्ठा धुवून घ्यायचा.
हो हो, ते वरचा पाला कट करू.
का
<laughs> आलं पण असंच असेल नाही का?
आलं आलं असंच असं.
मी आल्याचं पाहिलं नाही अजून.
ओके, पक्क झालंय हे.
हम्म, हळद भारी होईल. कोणाला हवी आहे का हळद? <laughs> माझ्या आजीला कॉन्टॅक्ट करा. <laughs> आता ही हळद तशी थोडीशी घरगुती केलेली आहे, एवढं काय प्रोफेशनली शेती टाईप नाहीये, त्याच्यामुळे हळद कशी काढतात किंवा कशी बनवतात हे तुम्ही सुद्धा मला कमेंटमध्ये सांगू शकता.
घाण आहे ना, ही घाण आहे ना.
आता म्हणजे मी एकदा फॅक्टरीमध्ये बघितलेलं कसं बनवतात नाही का, ते एवढे मशीन्स असतात आणि कसं काय, पण आता आपण घरगुती कशी बनवणार ही?
हम्म. ही घरगुती आहे ना, ही आता स्वच्छ धुवायची.
हम्म.
स्वच्छ धुतल्यानंतर वाळायला ते उकडायला टाकायची.
हा.
उकडून आपल्या खिसणीने खिसून घ्यायची.
हम्म.
मग खिसून वा वाळत घालून मग वाळली ना, मग आपल्या मग ह्याच्यावर गिरणीवर दळून आणायची.
हम्म. ओके. येस, एकदम सिम्पल वे मध्ये सांगितलंय की हळद कशी बनवायची घरगुती. सो तुम्ही जर शहरात राहत असाल आणि तुमच्याकडे गॅलरी आहे तर तुम्ही बकेटमध्ये सुद्धा हळद लावू शकता. आणि हो, आणि घरगुती जेवढं तुम्ही वनस्पती किंवा भाज्या फळं कराल आणि खाल तितकं चांगलं.
बकेटमध्ये सुद्धा येते.
ही जर वाळली, ही नाही ना घ्यायची?
ती खराब असते पण नको घेऊ जरा.
खराबच आहे ना?
हा, लई झाली ना.
हम्म, हळदच झाली डायरेक्ट तिची.
थांब माग.
माग पण
नाही, एवढंच झालंय.
थोडंच आहे ना. हम्म. जर असं होतं वेळेत जर आपण हळकुंड नाही काढले तर अशा प्रकारचे ते दिसतात, म्हणजे हळदच बनतीये त्याची आणि ती काही चांगली नसते. त्याच्यामुळे असे कच्चे असताना काढायचे, म्हणजे प्रॉपर हळद बनते.
आता हे आहे ना, हे आपण सुती कापडात ठेवायचे.
हम्म. हा,
मग ही कोंब मोठे होते. मग मोठे झाल्यानंतर पाऊस पडला ना, मग ही कोंब परत लावायची आपण.
मग परत नव्याने येते.
मग परत नव्याने येते, पण हा कोंब लावा लागतो. ही अशी बारीक बारीक साईजचे काढून वेगळे करायचे असे.
हम्म. अच्छा.
आणि मग हे कोंब परत परत लावले की मग त्याला हळद लगेच तयार होते.
हा, परत लावायचे. हम्म, भारी. कोणाला हवेत का? <laughs>
भुईमुगाच्या शेंगावाले असते हे असं खाली.
हम्म, भरपूर निघाला. आपण किती छोटस घमायला आणलं.
हम्म. मी म्हणलं तिथं निघत आहे का नाही, पण तिथल्याला पण लय निघाली.
अहो एक पोत निघाल. किती लावलंय तुम्ही?
बरंच आहे अजून ती काढायला. आता ही सगळं पूर्ण या दंडानी पण आहे, पण ती वाळून गेलंय ना, जिथं जिथं आहे तिथं ती खांदून काढावं लागेल, नाही तर मग ती काय ती खराब होऊन जाईल.
हम्म. हम्म, पिकली आहे हळद चांगली.
हो.
वेळेत काढली पाहिजे. हम्म, याची नाही राहिली.
नाही काढली वाटते. ती काढली का तिथली तात्याने?
कुठली काढली का? हो, तिथली झाली.
इतकी काढू आपण.
एक घमेला भर आलंय.
आता आपण थोडी स्वच्छ करून ठेवू आणि उद्या परत पाण्यात टाकू.
हम्म
हं?
चालेल चालेल. हळदीची गंमत बघा, इथे हळद लावलेली एवढ्या एरियामध्ये, पण <laughs> किती पसरली आहे सगळीकडे, गवतात गेली आहे पार. वाव, भारीच.
खूप लागा ना, पण हाताला लागलं ना आग. आण का तिथं बाळा?
थोडी अडचणीत आहे पण आपण तरी सुद्धा काढूयात.
असं मोहर आले गेल.
वरतीच किती आहे, खाली उकरल्यावरती तर खतरनाक.
हम्म.
<laughs> भारी.
ठीक आहे आता.
इकडे पण आहे. हम्म काय करू, <laughs> अख्खा आलंय डायरेक्ट निघून.
वाव.
मस्त. आज तीन चार घमाले निघतायत. <laughs> वा, खतरनाक.
तुझा ताईला घे आता. तू हे खाल एवढं घे काढून.
आई ग, बघा एकदम प्युअर हळद. आता ही आपण बाहेर नेऊ. खूपच अडचण पण झाली आहे इथे. आणि काढू हळकुंड सगळे. <laughs>
दिसत.
दिसतायत.
हम्म. घे अंग तसं हे करून. ओके.
<laughs> जमलंय मला.
जमलंय जमलंय.
हे बघा.
ओके. हळद पण भरपूर निघाली.
अरे हळदच पिकलीये. हे वेळेत काढलं नाही की असं होतं जरा थोड्या काही भागात,
खाली पण लय राहिली.
पण ठीक आहे. आता खाली जी राहिली ती आपण खुरप्याने काढू. एकदम भारी निघताय. आम्ही आता एकदम अशा <laughs> गचपणात आहोत, पण ही मजाच वेगळी आहे, कारण की किती हळद निघाली आहे.
एक पूर्ण घमाला भरून हळद झाली आहे. बघू किती किलो निघतीये यात आता.
हम्म.
काय म्हणते?
ही दशी ह्याची.
दशी म्हणजे हे खोड ना?
नाही नाही, ह्याची.
मग ही दशी.
हम्म.
हा, <laughs> बिहाइंड the scenes टाकले पाहिजेत. मी तर सुजळ्याच म्हणले असते याला, कारण की आता ते काढायचं चाललंय, याला दशी म्हणतात. आता शब्द चुकू शकतात किंवा मला परफेक्टली माहिती नाहीयेत. सो आजीने जसं सांगितलं याला दशी म्हणतात. तर आता आपण हे विळीने किंवा चाकूने जसं जमेल तसं पूर्ण काढून टाकायचं आणि हे प्युअर हळकुंड आपण घ्यायचंय. आता हे याला काहीच नाही आहेत तशा दशा, सो हे टाकूयात. आणि हे बघा याला किती छोटे छोटे आहेत, ते मुळ्या म्हणू शकतो आपण एका प्रकारे याला, कारण की जमिनीतूनच काढलेलं आहे, मुळ्यासारखंच आहे. तर आता आजच्या व्हिडिओत तुम्ही बघितलंय की आम्ही हळकुंड कसे काढलेत. पुढच्या दोन दिवसात आम्ही पूर्ण हळद बनवून दाखवणार, कारण की आता वाळत घालतो आणि उद्या उकडून काढायची, नंतर ती खिसायची आणि परत वाळत घालून दळायची. सो अशी थोडी लॉंग प्रोसेस आहे, त्यामुळे माझा व्हिडिओ सुद्धा तेवढाच लॉंग होणार आहे. पण तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा पुढे, की आपण आता धुवून घेतल्यानंतर उद्या परवा तेरवा काय काय करतोय या हळदीचं. याच्या आपण सगळ्या मुळ्या काढून घेतल्यात आणि आता हे जरासं जाड आहे, म्हणजे ॲक्च्युअली याच्यावरती प्लांट होतं आणि एकदम बुडातलं येते.
बुडातलं.
सो त्याची पण हळद बनवणार, पण ती वेगळी बनवणार, म्हणून हे वेगळं करतोय आपण, कारण की कलरमध्ये थोडा डिफरन्स येतो. आता हळद धुवून घेऊ. आपण आता वाळत घातलेत हळकुंड आणि <laughs> माझे फॅन्स कुठे कुठे आहेत बघा. आवाज येतोय का तुम्हाला माझ्या व्लॉग्सचा मागे? तर माझे व्हिडिओज बघतायत सगळेच. <laughs> I hope तुम्ही पण सगळे माझा व्हिडिओ बघताय आणि फॅमिली सोबत बघा, तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडेल. काल आपण जे हळकुंड काढलेले ना त्यातले मी थोडेसे घरी आणलेत आणि आता हे कोंब आहेत थोडेच आणलेत, बट इथून ते इथपर्यंत हा पूर्ण वाफा आता आपण हळदीची रोपं लावणार आहेत. सो आता ते लावून टाकते.
जास्त खोल नाही लावत आहे, कारण की इथे पाणी कंटिन्युअसली असतं, सो लवकर येतात आणि चांगले पण येतील. माझं तरी प्लॅनिंग असं आहे की एक पूर्ण वाफा इथे हळदीचे रोपं, एकीकडे पूर्ण तुळस आहे आणि इकडच्या वाफ्यात आता पूर्ण शेवंती करणार आहे. सो हळूहळू हे सगळं काही करणं चाललंय. आता आपण आज हळकुंड उकडून घेणार आहेत आणि आज डे टू आहे. आज परत एकदा आजी मला मदत करणार आहेत. <laughs> या आजी, कारण की एवढी मोठी चूल मी तरी पहिल्यांदा बघितली आहे. सो म्हणजे नेहमी कसं चार लाकडं लावून हे ते ते असं खूप मोठा कार्यक्रम असला की चूल बनवतात, पण ही कायमस्वरूपी ते वापरतात डेली यूज मध्ये चूल, कारण की इथे आपल्या मागेच एक दत्त मंदिर आहे आणि तिथे नेहमी स्वयंपाक केला जातो, म्हणजे प्रसाद म्हणून खूप साऱ्या लोकांचा, त्यासाठी ही इतकी मोठी चूल आहे. आणि आज आपण याच्यावरती आता हळकुंड उकडून घेणार आहोत. उकडून तरी
अर्धा तास.
अर्ध्या तासात आपली ही सगळी हळकुंड उकडून होतील. पाणी तापून द्यायचं ना थोडं, हम्म मग टाकू.
थोडं गरम
आणू का लाकडं थोडे?
हम्म.
मी बरं जाड
दिसतंय ना व्यवस्थित. हम्म, भारी दिसत.
<laughs> भारी दिसतंय.
शिळी बिळी सगळं.
हा शेळी ना, नाही हरकत नाही काही, खरं ते खरं.
शिळी लांब आहे.
गावाला प्रॅक्टिकली सांगते, असं काही नाही की चूल तुम्हाला खूपच चांगल्या ठिकाणी म्हणजे एकदम कोपऱ्यात प्राणी इथे इथे असं दिसेल. हे गाव आहे, इथेच तुम्हाला सगळ्या अंगणात प्राणी दिसणारच. <laughs> केस बांधून घेते, नाहीतर सगळे जळतील चुलीच्या हारात. <laughs> मला तर वाटतं आपल्या गावात आहे ना सरपणाची काहीच कमी नाहीये. <laughs> भरपूर सरपण आहे आणि गॅस बचतीचा चांगला उपाय आहे हा. धूर येतोय सगळा.
इकडून इकडून बस.
बिहाइंड the scenes दाखवले पाहिजे. इकडून बसते, डेंजर धूर लागतो. अजून एक आहे की आजी लोकांचे डोळे खराब जे झालेत किंवा होतात त्याचं कारण हा धूर पण आहे. सो माझे गाल दुखतील फुकून फुकून, पण आता लागलाय चांगला जाळ ना. फुका.
बोल आता, हा वरती म्हणून म्हण आता. पाणी भरतो.
हा, सगळा धूर माझ्या.
डोळ्यात गेला.
हळकुंड आता आपण उकडायला टाकलेत. जवळपास अर्धा तास आपण उकडून देणार हे, आणि त्याच्यानंतर काय करणार आहे ते नेक्स्ट बघा. आता हलवायचे का?
हा.
मला आज मी आचारी असल्याचा फील येतोय. तर हळकुंड उकडलंय का हे आपण बघूया. टेस्ट करणं गरजेचं आहे. टेस्ट म्हणजे खाऊन नाही, <laughs> टेस्टिंग करूयात. थोडंसं कडक आहे अजून, एक पाच मिनिट ठेवूयात अजून आणि मग काढून घेऊ आपण. आता हळकुंड उकडून झाल्यात कम्प्लिटली, तर आता आपण काढून घेऊयात. तुम्ही तसं डायरेक्ट कढाई उचलून वगैरे आम्ही हे सगळे प्रकार करतोय, <laughs> तेही करू शकता किंवा झाऱ्याने काढून घ्यायचे सिम्पली. आणि आणि भारीच हा, मस्त निघाले.
हम्म.
शेळीची घाई बघा काय करतायत. <laughs>
मला खायचे ते.
छान झाले.
काय तर.
तोडून
भारी होणार आहे आपली हळद.
एकदम मापात.
हम्म. अंदाजे किती किलो निघेल तरी?
दोन तीन किलो निघेल ना.
हम्म.
तीनच्या पुढून निघेल पण वाळून.
आता आपण उकडून घेतलेले हळकुंड खिसायचं काम करतोय. तर हे असे खिसायचे, सगळे हात पिवळे होणार आहेत. आता जर एकटीने मी एवढं खिसायचं म्हटलं तर माझा दिवस जाईल, त्याच्यामुळे असं जरा सगळे कामाला गोळा करायचे असतात. <laughs> स्पेशली छोटी पोरं. चला मला तुम्ही दोघी पण एक एक उपयोग सांगा हळदीचा कशासाठी आहे. सांग बारके.
सांगते सांग.
हा, हळद कशासाठी?
हळद कशाला लागते? कालवणाला.
अच्छा, कालवणाला, भाजी करण्यासाठी. अजून?
भाजीला लागते, सगळ्याच पदार्थांना लागते होय.
हळद सगळ्यासाठीच लागते. तुम्ही एक सांगा.
सगळ्यासाठी लागते. लग्न असलं की लग्नासाठी लागते, लग्नात उपयोगी.
हो, लग्नाची हळद जर कोणाला हवी असेल तर कॉन्टॅक्ट करा मला. माझ्या लग्नाची हळद मी यांच्याकडूनच घेऊन जाणार आहे, बिना केमिकलची.
बिना केमिकलची.
येस, त्याच्यामुळे मेकअप पण चांगला राहील.
चेहऱ्याला बी पण खराब नाही होत, काय नाही.
हो, आणि मेडिकली खूप उपयोग आहे हिचा, म्हणजे औषधी आहे म्हणू शकतो आपण हळद.
औषधी.
सो असे भरपूर उपयोग आहेत हळदीचे. अजून काय काय आहेत तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये. एक पूर्ण एक दिवस लागेल हळद वाळण्यासाठी. सुट्टी करायची म्हणजे पटकन वाळेल. आज ऊन कमी आहे पण वाळून जाईल. ही वाळवून घेतलेली हळद आहे आणि जवळपास आपण दोन दिवस वाळायला ठेवलेली. हळद तेव्हा एवढी होती, आता त्याचा व्हॉल्यूम कमी झालाय पण वेट खूप आहे त्याला, आहे तेवढंच. सो हे बघा, खूप खूप छान वाळली आहे आणि आता आपण ही जात्यावरती भरडणार आहोत. खुट्टा नाही बसत आहे का?
बसतो ते हो.
हम्म.
काय म्हणजे ते खेळ खेळच.
हम्म.
तर आता आज आपण फायनल स्टेजवरती पोचलोय, म्हणजे प्रॉपर हळद बनवणार आहे हळकुंडापासून. आणि जसं की तुम्ही हे बघू शकता, एकदम भारी वाळलेलं मिश्रण आहे. आणि जातं एक अशी पद्धत आहे की जुन्या काळी जेव्हा मिक्सर नव्हते, गिरण नव्हती, तर या जात्याचा उपयोग करूनच जे काही आपलं खाण्यातले बाजरी, ज्वारी किंवा काही धान्य असो ते बनवलं जायचं. सो आता हे जातं चाललंय आमचा त्याच्यावरती करण्याचा प्रयत्न. ओ नाईस. मी टाकून देऊ का तुम्हाला?
थोडं थोडं
हम्म.
असं त्याचा घास केला
हम्म. हळद जात्यावरती बनवणं मला वाटतं थोडं अवघड असणार आहे, कारण की हळद एकदम बारीक आणि खूपच नाजूक असते. आणि हे मला वाटतं दोनदा तीनदा कर करावं लागेल ना, का एकदा कर करून होईल?
दोनदा.
ओके, येस, आम्हाला दोनदा परत ते मिश्रण दळावं लागेल. खूपच मजेशीर प्रोसेस आहे ही सगळी, पण भारी वाटतंय की घरगुती हळद बनवतोय. हे बघा अशी झाली आहे, खाली पावडर आहे. हम्म. एकदा भरडून घेतली आपण, पण परत एकदा आपल्याला भरडायचे, कारण की प्रॉपर हळद हवी आहे. प्रॉपर हळद झाली आहे, पण ते इतक्या वेळा जात फिरवलंय <laughs> की एवढी मेहनत मला नाही वाटत हल्ली कोणी घेतं.
जड जात जात जड
खरंच जड जातंय, कारण की एवढं बारीक होणं म्हणजे खरंच मानलं पाहिजे.
फिरत नाही.
झाले, मी भरू लागते तुम्हाला ह्यावेळेस.
वाव.
थांब, कडेलाच राहू दे.
हम्म. हे काढून घेऊ आता आपण. फायनली हळद तयार झाली आहे. <laughs> मला सुद्धा हे सगळं काही शूट करायला जवळपास चार ते पाच दिवस गेलेत, कारण की पहिल्या दिवशी आम्ही हळकुंड काढले, मग ते बॉईल केले, नंतर ते खिसले, खिसून झाल्यानंतर वाळत घातले आणि सध्या थोडं ढगाळ वातावरण असल्यामुळे दोन दिवसाच्या ऐवजी आम्ही तीन दिवस ते वाळत घातलं आणि आज आमचा हळद बनवण्याचा लास्ट डे. खूप मोठा स्ट्रगल झालाय. <laughs> पण हेच मला दाखवायचं होतं की घरगुती हळद कशी बनवली जाते आणि फार सुंदर पद्धतीने बनवली आहे. जर तुम्हालाही इतका वेळ असेल किंवा तुम्हाला आवड असेल तर तुम्ही नक्की बनवा. इव्हन तुम्ही जातं स्किप करू शकता, याच्याऐवजी तुम्ही डिरेक्टली गिरणीमध्ये टाकू शकता हळद बनवायला किंवा मिक्सरमध्ये सुद्धा बनवू शकता. हळद बनवून झाली आहे, तुम्हीच सांगा चांगली झाली की नाही झाली. मला तरी वाटतं एकदम परफेक्ट झाली आहे आणि मला तुम्ही सगळं स्टार्ट टू एंड दाखवलं की कशी बनवायची हळद, त्यामुळे thank you. आणि तुम्हाला सगळ्यांना जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा, कारण की मग मला कळेल की तुम्हाला काय वाटतं माझे व्हिडिओज बघून. आणि न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.